यशस्वी कोण होतं? दोनच प्रकारचे माणसं जगात यशस्वी होतात. त्यातला पहिला प्रकारचा माणूस आहे जो आवडीचं काम करतो, तो यशस्वी होतो. ही पहिली यशस्वी असणाऱ्या माणसाची भूमिका. आणि दुसरी भूमिका, अशीच माणसं यशस्वी होतात जे कोणतंही काम हातात घेतात पण ते आवडीनं करतात, तेच माणसं यशस्वी होत असतात. म्हणजे आवड महत्वाची आहे. एकतर आवडीनं काम करा किंवा कोणतंही काम ते आवडीचं बनवा. हे ज्याला जमणार आहे तोच विद्यार्थी आयुष्यामध्ये यशस्वी होणार आहे. यशस्वी कोण होतं? दोनच प्रकारचे माणसं जगात यशस्वी होतात. त्यातला पहिला प्रकारचा माणूस आहे जो आवडीचं काम करतो, तो यशस्वी होतो. ही पहिली यशस्वी असणाऱ्या माणसाची भूमिका. आणि दुसरी भूमिका, अशीच माणसं यशस्वी होतात जे कोणतंही काम हातात घेतात पण ते आवडीनं करतात, तेच माणसं यशस्वी होत असतात. म्हणजे आवड महत्वाची आहे. एक